जुगाड जुगाड शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण जुगाड घेऊन आलेलो आहे. शेतातील खुरपणी यंत्र म्हणजे जास्त मजूर लागणार नाही, त्यासाठी आपण एक खूप चांगलं देशी जुगाड घेऊन आलेलो आहे. तर हे वापरायचं कसं शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे ऑटोमॅटिक करळ होत असं बघू शकता. तर तण हे कसं काढतं पहा, मी तुम्हाला दाखवतो. तर कॅमेरा दाखव. हे पहा, बघू शकता अशा प्रकारे आपल्याला धरून ओढायचं आहे. अलीकडे पहा, एकदम इझी आहे, एकदम इझी आहे शेतकरी मित्रांनो. पहा एकदम मुळी सकट तण येतं, पहा एकदम मुळी सकट तण येतं. हे पहा बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम मुळी सकट रान एकदम ओके झालेलं आहे, पहा बघू शकता. तर हे जुगाड तुम्हाला शेतकरी मित्रांनो जर बनवायचं असेल तर हे जुगाड फक्त आपल्याला एवढं मुंडकंच या जुगाडाचं मिळेल तुम्हाला. ही जी काठी असेल तुमच्या घरी लोखंडी किंवा साधी काठी तुम्ही घरच्या घरी लावू शकता. तर हे जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही नक्की मागवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.